दोन हजार अठराला मराठा आरक्षण आलं परत बिंदू नामावली बदलली परत मराठा आरक्षण रद्द झालं परत चेंज झाली परत नव्यानं मराठा समाजाला आरक्षण दिलं बिंदू नामावली बदलली तर सभा अध्यक्ष महोदय या विषयामध्ये बिंदू कसे निश्चित करायचे याची एक प्रक्रिया आहे नाही पॉइंटेड करणारच नाही ना विषय काय आहे विषय नाही या काय किरकोळ विषय नाही जमत नसेल तर मी बोलत नाही मला काय नुसतं बाहेर बातमी देण्यासाठी बोलायचं नाही विषय जर लक्षात घ्या विषय काय विनंती विषय एवढा मोठा सिरियस आहे पॉइंटेड बोलू शकत नाही मी विषयाच गांभीर्य लक्षात घेऊन वास्तविक वेळेवर तुम्ही उपस्थित नव्हते या या लक्षवेधी ही ऐकून घ्या ऐकू आएकु... ऐकून घ्या आता आता उत्तर द्या तुम्ही मला ऐकू नका म्हणजे मांडित आहे मी विधान परिषदेचा आमदार असल्यापासून या सगळ्या विषयावरती भूमिका मांडतोय आपल्या म माध्यमातून मान्य मंत्री महोदयांना माझी हात जोडून नम्रतेची विनंती आहे की हा प्रश्न महाराष्ट्रातील एस सी एस टी ओबीसी मायनर ओबीसी फी जे एन टी या सर्व कॅटेगरीतील लोकांच्या वरती इफेक्ट करणारा विषय आहे राज्यातील सरळ सेवा शिक्षक भरती संवर्गातील बिंदू नामावलीमधील तपासणीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घोटाळा केलेला आहे आणि अध्यक्ष महोदय दोन तीन लाख हा नुसत्या मी शिक्षण विभागाचा मानतोय पण सर्व विभाग आरक्षण देऊन उपयोग काय आहे आज जर तुम्ही कायदा काय म्हणतोय बिंदू नामावली एकोणीसशे सत्तरला पहिल्यांदा आली आणि त्यामध्ये अनेक वेळा बदल झाले जेव्हा जेव्हा रिझर्वेशन ओबीसीचं रिझर्वेशन आलं बिंदू नामावली चेंज झाली नंतर व्हिजे एन टी त्यामध्ये प्रवर्ग तयार केला सत्त्याण्णवला परत ते बिंदू नामावल्या बदलल्या दोन हजार अठराला मराठा आरक्षण आलं परत बिंदू नामावली बदलली परत मराठा आरक्षण रद्द झालं परत चेंज झाली परत नव्यानं मराठा समाजाला आरक्षण दिलं बिंदू नामावली बदलली तर सभा अध्यक्ष महोदय ह्या विषयामध्ये बिंदू कसे निश्चित करायचे याची एक प्रक्रिया आहे पॉइंटेड करणारच नाही ना विषय काय विषय नाही या काय किरकोळ विषय नाही जमत नसेल तर मी बोलत नाही मला काय नुसतं बाहेर बातमी देण्यासाठी बोलायचं नाही विषय जर सविस्तर लक्षात घ्या आज सतरा लक्ष द्या विषय सराग त्या वेळा विरोधी विषय काय विनंती विषय एवढा मोठा सिरियस आहे पॉइंटेड बोलू शकत नाही मी मला तुम्ही मला सविस्तर वेळ द्या या विषयामध्ये बोलायचा हा मागासवर्गीय सगळा विषय आहे बिंदू मध्ये बदल झालाय आणि याच्या बद्दल सरकारनं निर्णय दिलेले आहेत well सरकारचे निर्णय काय आहेत एकोणीसशे सत्त्याण्णवचं पत्रक आहे सरकारचं भूमिका आहे की जर एखादा मुलगा मागासवर्गीय असेल आणि तो मध्ये आला तो खुल्यामध्ये बसत असेल तर तो खुल्यामध्ये घ्यावा आता काय करतायत हे सगळे लोक अधिकारी लोक मागासवर्गीयांची मुलं ओपन मध्ये आल्याच्या नंतर तुम्ही ओपन मध्ये दाखवत नाही त्यांना परत तुम्ही त्याच्या जातीच्या बिंदूवरती दाखवताय जातीच्या बिंदूवरती दाखवल्यानंतर त्याला जागाच मिळणार नाही ना हे मी पुरावे घेऊन आलोय मी काय असं तुम्हाला फेक बोलत नाही अहो मी या करणारच नाही विषय मी तीन वेळा बोललोय नुसतं तीन वेळा बैठक केल्या प्रश्न घ्या उत्तर नाही नाही मला एक विषय तुम्हाला समोर द्यायचा आहे कुठला द्यायचा आहे पुणे महानगरपालिकेचा पुणे महानगरपालिकेमध्ये दोन हजार नऊ पासून ही जी शिक्षकांची भरती झाली या भरतीमध्ये एक निगडे मिलन या व्यक्तीला सहासष्ट पॉईंट सदुसष्ट मार्क्स मिळाले हे ओपनच्या यादीमध्ये आहेत आणि ओबीसीच्या यादीत दाखवलेली सोळा मुलं एस सीच्या यादीत दाखवलेली तीन मुलं एन टीच्या यादीत दाखवलेली दोन मुलं ही सासष्ट पॉईंट सदुसष्ट पेक्षा जास्त आहेत मार्क त्यांना खुल्या प्रवर्गात दाखवण्याची आवश्यकता होती परंतु त्यांना खुल्या प्रवर्गात दाखवलं नाही मंत्रीमध्ये उत्तर द्या नाही नाही अजून विषय ना पुढं माझी लक्षवेधी कॅन्सल करा आपण प्रश्न घ्या मला उत्तर नको आहे तुम्हाला जर न्याय द्यायचा नसेल एवढा मोठा विषय तीन लाख लोकांच्या वरती अन्याय केलाय सरकारची भूमिका असेल तर ही चुकीची भूमिका आहे आपण प्रश्न विचारा उत्तर घेऊन प्रश्न काय देत नाही तुम्ही तर काय आहे या विषयावरती काय कळालं तुम्हाला या विषयामध्ये अध्यक्ष महोदय सन्मान्य पडळकर साहेब विषयाचं गांभीर्य लक्षात घेऊन वास्तविक वेळेवर तुम्ही उपस्थित नव्हते या या लक्षवेधी ही ऐकून घ्या ऐकून घ्या आता आता उत्तर द्या तुम्ही मला ऐकू नका म्हणजे अरे उत्तर घ्या उत्तर घ्या उत्तर घ्या मी मी अतिशय नम्र मी मी अतिशय नम्रतेने आपल्याला सांगू इच्छितो आपण नव्हते तरी मी थांबून राहिलेलो आहे विषयाचं गांभीर्य लक्षात घेऊन आणि अध्यक्ष महोदय मी तुम्हाला विनंती केली ही चौथी लक्षवेधी परत घ्या हो बरोबर आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की वस्तुस्थिती समजवून घ्या विषयाचं गांभीर्य आम्हाला पण आहे आपण जे काही मुद्दे उपस्थित करत असाल त्या मुद्द्यांचं चौकशी करू कारवाई करू परंतु आत्ताच्या घडीला जी काही आकडेवारी आहे आणि जी काही कार्यपद्धती संपन्न झालेली आहे ती पण तुम्ही ऐकून घ्या अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर हो चॅनलला सब्सक्राइब करायला विसरू नका